नमंती फलिनो वृक्षाः, शास्त्रकार सांगतात, वाकतं ते ज्याला जास्त फळं येतात. नमंती फलिनो वृक्षाः नमंती गुणिनो जनाः. जो खरा ज्ञानी आहे तो वाकतो. जे अर्धवट आहे, टाईट, वाकतच नाही. नमंती फलिनो वृक्षा नमंती गुणिनो जनाः शुष्क काष्ठस्य. शुष्क काष्ठ म्हणजे वाळलेलं झाड, वाळलेलं बाबळीचं झाड. आणि त्याच्यावर गेला तो सूरपारंबी खेळाला आणि फाटीवर असं म्हणला, मी वाकीतो तू चढ. वाकन का कमरा सगट मोडन? मोडन ते. शुष्क काष्ठस्य मूर्खस्य. आणि म्हणजे वाळलेलं लाकूड आणि मूर्ख हे कधी वाकत. माऊलीनं हे महाराज ओवी सांगू लागले, लाटणे ऐसा न लवी पाथरू जेवी न द्रवी. दगडासारखा आहे, पाषाणासारखा, त्याला पाझर फुटत. आणि लाटणं, महिला मंडळी झोपल्या का? अ गंगू अक्का, लाटणं, लाट म्हणजे आता या आताच्या काळातले लाटणे नाही सांगित मी तुम्हाला, 10 वर्ष पूर्वीचे लाटणे. बेलनं म्हणते की इकडं काय लाटणं बिन बेलनं बिन चाललंय. तुम्हाला माहिती की नाही? म्हणजे मला बी माहिती आहे, तुम्ही अर्थाचा अनर्थ नका करू. जुने जे लाटणे होते त्याला असे शिरा शिरा नव्हते बघ, असे इतकाले टप्पू. आणि महाराज ते धराला असं चिवळ राहायचं. आणि आताचे जे सरसगट समृद्धी महामार्ग, पण ते जुने जे लाटणे जिथं वाकायचं तिथं जाड, जिथं वाकायचं. मी तुम्हाला विनोद नाही सांगत, सिद्धांत सांगतो. जसा लाटणं जिथं वाकायला पाहिजे तिथं जाड आहे, तसं आपण जिथं वाकायला पाहिजे तिथं छाती पुढं. साधू संताच्या पायावर वाकलं पाहिजे. महाराजांचं प्रमाण आहे, मस्तक ठेंगणा करी संताच्या. अरे शिवाजी महाराज इतके मोठे राजे तुकोबराच्या पायाजवळ बसून कीर्तन ऐकत होते. दादा तुम्ही नुसतं सरपंच झाले, पागल झाले का? काय झाले तुम्ही? 5 वर्ष सरपंचाचं आयुष्य किती? आणि मध्ये धोका द्याला तर सुपडा साफ. आणि आता लोक इतिहास आहे, जेवढे सरपंच झाले त्यानं वावरची केली. तुमच्या इथं कोणी असेल त्याच्यासाठी बोलत, आम्हाला काय माहिती.
येतो काय? राजकारण म्हणजे जनतेची सेवा. झोपले का तुम्ही? राजकारण म्हणजे जनतेची सेवा. दोन गोष्टी मोठ्या कठीण राहत्या, समाजसेवा आणि ईश्वर सेवा. फार कठीण. ज्याच्यात ताकद आहे त्याग करायचा त्यांना समाजसेवेसाठी पाय टाका. ज्याच्यात ताकद आहे त्याग करायचा त्याने देवाकडे जा. कबीरानं मशाल घेतली पेटलेली हातात, मशाल निशाणी ना आता मशाल, मशाल बाजारात उभा राहिले. कबीर खडा बाजार में लिया मशाल हाथ, जो घर फूके अपना वही चले हमारे साथ. अर्थ काय? अर्थ असा आहे, लोक म्हणायचे महाराज आम्हाला पंढरीला यायचं, तुमच्या सोबत चार धामाला यायचं. कबीर महाराज म्हणले माझ्यासोबत चला, पण ही पेटती जळती मशाल घ्या आणि तुमच्या हाताने घराला लावा. तुमच्या लोकांच्या नाही, घर पेटान आमच्या सोबत सोबत घे. घर पेटायची तयारी ठेवा, तेव्हा देव करा. मुलगा मेला गाडगे महाराजाचा सांगायला आले, बाबा जयंती झाली ना गाडगे महाराजांची, बाबा तुमचा एकुलता एक मुलगा मेला हो. गाडगे महाराजांनी वर हात केले, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला देवकी नंदन गोपाला. किती मेले कोट्यानुकोटी, काय रडू एकासाठी. अरे किती का मेले? ज्याला समाजसेवा, देश सेवा, ईश्वर सेवा करायची मायबाप, त्याला त्याग करावा लागतो, वाकावं लागतं, नम्र व्हावं लागतं. आणि जे नम्र होतात ते संत होतात. संत कोण? जे वागतात. जया अंगी मोठे पण तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान, दीन रंक मी अनाथ. बरोबर महाराज, तुम्ही दीन आहात, रंक आहात, अनाथ आहात, पण काय पाहिजे देवा? काय नको, कृपा करा. अभंगाचं दुसरं.
कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी, कृपा करल ते थोडी, कृपा करल ते थोडी, कृपा करल ते थोडी, कृपा करल ते थोडी. पाया पडेलो बराड्या, पाया पडेलो बराड्या, बराड बराड्या बराड्या, कृपा करल ते थोडी, कृपा करल ते थोडी. पाया पडेलो बराडे, पाया पडेलो बराडे, बराडे बराडे बराडे, कृपा करल ते थोडी, कृपा करल ते थोडी.
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा सर्वांनी.
अरे विठोबा.